नमस्कार, मी तुकाराम पांडुरंग रुपनवर पाटील, राहणार जाम, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. एक सर्वसामान्य शेतकरी आहे. हा शेतीचा व्यवसाय हा शेतकऱ्यानं कसा करावा, काय करावा, काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, हो ज्याचा त्याचा प्रश्न असतो. परंतु ह्या सगळं करत असताना जे आता लुटणाऱ्या कंपन्या आहेत, रासायनिक खताच्या असतील किंवा काय असतील, ते शेतापर्यंत लोकांचे येत असतात. शेतात आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना ते सांगत असतात किंवा हे खत वापरा, ते खत वापरा, हे खत हे करा, आणि तो व्यवसाय करतात. मग त्याच्यामुळे ही लूट ही सगळ्या शेतकऱ्यांची चालू आहे. मग आम्ही थोडंसं आता ह्यात बदल केला किंवा आपलं जीवामृत तयार करून आपण शेती पिकवावी, फळबागा पिकवाव्यात आणि आपल्या शेतीची उन्नती वाढवावी. हे सगळं करत असताना आम्हाला काय अनुभवानुसार, मला एक सर्वसाधारण माझं 60 वर्ष वय आहे, मग ह्या वयापर्यंतच्या आजपर्यंतचा इतिहास जर पाहिला तर जमिनीची जी प्रत आहे ती पूर्ण खालवलेली आहे. आता आपण ही का टँक घेतला, तो हा टँक घ्यायचं कारण म्हणजे काय की आपल्याला एक गाय जर पाळली, देशी गाय पाळली, तर त्या देशी गायच्या शेणापासून, गोमूत्रापासून, इतर काय गोष्टीपासून हे स्लरी बनवता येते. पाऊस पाणी जास्त झालं तर मुळी थांबते, मुळी थांबले तर डांबऱ्या येतो, इतर काय रोग येतात. आणि ह्या सगळ्यावर जर उत्तर तुम्हाला पाहिजे असेल शेतकऱ्यांना तर हे योग्य आहे. आणि हा आपण टँक सर्वसाधारण अनेक कंपनीचे पाहिले, परंतु आतापर्यंत ज्या कंपन्यांचे टँक पाहिले, फिल्टर पाहिले, त्याच्यापेक्षा ह्याची गुणवत्ता फार मोठी आहे. आणि ही गंमत अशी आहे की एक असं फार मोठं बघा ट्यूबचं टँक आहे, तो त्यातनं कायच नाही का बाहेरच येत नाही का बा, ते त्यातच साठून राहतं राहतं आणि त्यातनं जीवामृत येतं. मग ते काय खरं वाटत नाही. इतर कुठल्या गोष्टीचं आहे, पण आम्ही नाशिकचे एक दीपज्योती म्हणून फिल्टर आहे, त्याचे किंवा मोबाईलवरती व्हिडिओ बघून किंवा काय बघून माहिती घेतली. मी सर्वसाधारण 2-3 तालुक्यामध्ये फिरून टँक पाहिले, पण त्याच्या सगळ्यापेक्षा हा एक नंबरचाच टँक आहे. दीपज्योती फिल्टर म्हणून आहे, त्याचं नाव आहे, तो नाशिकचा आहे आणि त्याचा अनुभव इतका मोठा आहे, इतका मोठा की भयंकर मोठा आहे. आणि ह्याचा फायदा शेतकऱ्याला 100% झाल्याशिवाय राहणार नाही. आणि शेतकऱ्यानं सुद्धा रासायनिक खतापासून वंचित राहून इकडे यावं आणि ते शेती करत असताना आपल्याला जीवामृतची शेती केली, ऑर्गॅनिक शेती केली तर त्याचे फायदे हे 100% मिळणारच आहेत. म्हणून माझं वैयक्तिक मत आहे, मला काय त्या कंपनीनं कमिशन वगैरे दिलेलं नाही. दीपज्योती ही कंपनी इतकी स्टँडर्ड आहे, इतका फिल्टर स्टँडर्ड आहे की भयंकर स्टँडर्ड आहे. त्याच्यामुळं तुम्हाला कसलीही चिंता करायची गरज नाही. येणारी स्लरी एक नंबरची स्लरी मिळणार आहे. अलीकडं पहिलं आपण बॅरलमध्ये स्लरी तयार करत होतो, ती स्लरी तयार करत असताना ती फिल्टर होत नसायची, ती ड्रिपमधनं सोडता येत नव्हती, सगळ्या गोष्टीची अडचणी पूर्ण होत्या. मग त्याच्यावर हा आपण फिल्टर घेतल्यामुळं हा तुमच्या ड्रीपमधून आणि ह्या ड्रीपमधून आपल्याला स्लरी शेतामध्ये सोडता येते आणि त्याचा खर्च अगदी झिरो बजेट आहे. लिटर गोमूत्र वापरा, 8 शेण वापरा, डाळीचं पीठ वापरा, गुळ वापरा ते किंवा 4 किलो गुळ वापरा. ह्याच्यातनं जो रिझल्ट मिळतो तो अतिशय चांगला आहे. म्हणून शेतकऱ्यानं जागृत व्हावं, दीपज्योतीचाच फिल्टर घ्यावा. त्याचं कारण आहे की त्याची क्वालिटी आणि सगळ्या गोष्टी ज्या लागणाऱ्या गोष्टी आहेत, तुमचं हे ऑक्सिमीटर आहे, हँडल आहे, ढवळायचं फिल्टर आहे, हे सगळं आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीचं कष्ट इतकं कमी झालेलं आहे, इतकं कमी झालेलं आहे की तुम्ही अगदी एक दिवस टाकायचं, 2 दिवस, 2 दिवसातून 2 वेळा असं ढवळायचं, 2 दिवसांनी ढवळलं की चौथ्या पाचव्या दिवशी ती स्लरी तयार होती. आणि स्लरी तयार झाल्याच्या नंतर ह्यातनं आपल्याला हे आउटलेट दिलेलं आहे दोन्ही, हे त्यातनं येणारा चोथा किंवा राहणारा ते शेण ह्याचं जे राहतं ते बाहेर काढण्याकरता हे दिलेलं आहे. ह्यातनं हे बाहेर सगळं निघतं आणि हे सगळं आपलं स्लरी झाली की ही स्लरी झाल्याच्या नंतर आपण जर इकडून पाण्याचा प्रेशर चांगला देऊन हा विषय आहे बघा, जीवामृत तयार झालेल्या फिल्टरचा आणि यातून असं बाहेर येत आहे. आणि हे बाहेर आल्याच्या नंतर आपण वापरू शकतो ड्रिपमधनं. आणि ड्रिपमधनं वापरून सगळं पूर्ण झाल्याच्या नंतर ही आउटलेट आहेत, ह्यातनंच आपण फिल्टर जसा सँड फिल्टर असतो ड्रिपचा त्याच्यासाठी कॉक असतात, त्यातनंच आपले खराब बाहेर पाणी निघतं असलं फिल्टर साफ होऊन. तसं जर आपण ह्यातनं आउटलेटनं परत पाणी आत सोडलं तर ते सगळे ह्यातनं बाहेर निघून फिल्टर हा स्वच्छ होतो. आणि वारंवार जर तुम्ही प्रत्येक वेळेस स्वच्छ केलं तर तो चेकअप होणार नाही. त्याच्यामुळं तुम्हाला ज्या काही गोष्टी करायच्या आहेत, हा 1200 लिटरचा मी फिल्टर घेतलेला आहे, त्याचा मला फायदा 100% चांगला झालेला आहे. इतर कंपन्यांचे फिल्टर आपण बघत असतो, त्याच्यासाठी ह्या फिल्टरला जसं स्टँड तयार केलेलं आहे कंपनीनं, मजबूत आहे, एकदम मजबूत आहे, क्वालिटी चांगली आहे. आणि मग हे करत असताना जर इतर कंपन्याचं काय असतंय, एक साधारण त्याच्या लांबी रुंदीप्रमाणे कट्टे बांधा, कट्ट्याचा खर्च आला 15, 20, 25 हजार रुपये आणि तिथनं पुढं सगळं आलं, मग शेतकऱ्याचं सगळ्या गोष्टी झाल्या. त्याच्यापेक्षा तुम्हाला वन टाईम फिल्टरसहित स्टँडसहित अगदी त्याच्या काही गाडी चाका आहेत, तुम्ही जरी इथनं कुठं इकडं इकडे 1 किलोमीटर अर्धा किलोमीटर न्यायचं म्हणलं तरी ह्याची अजिबात प्रशंसा नाही, एक नंबर फिल्टर आहे. आणि फिल्टर तुम्ही वापरा, त्या फिल्टरचा जे 100% तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, ही माझं सांगणं आहे. स्लरीचे फायदे सांगायचं कारण सांगतो तुम्हाला. हा आमचा सहकारी मित्र सचिनदादा पवार, 9 वर्षाची बाग आहे. मला याला 9 वर्षाची बाग असल्यामुळं जी काय आपल्याला गरजेची काडी म्हणतो ते काडी पूर्णपणे नष्ट झालेली होती. म्हणून आम्ही ह्या वर्षी ह्या बागेचा रिकट घेतला आणि रिकट घेऊन ही आपल्याला काडी तयार केली की जेणेकरून ही काडी तयार झाल्याच्या नंतर आपण जो काय विषय घेतला करणार आहे तो आपल्याला फळबागासाठी करतो आहे. आता विषय गमतीचा किंवा कुठला नाही, आम्ही ह्याला जीवामृतचा टँकर घेऊन फक्त दोनदा स्लरी सोडलेला आहे आणि 15 दिवसात त्याचा रिझल्ट इतका जोरात आलेला आहे की इतकी काडी एवढी तयार होणं फार दुसऱ्या खतानं कुठल्याही उपलब्ध होत नाही. म्हणून आम्हाला ह्याचं फार फार मोठं एक हे मिळालेलं आहे, रिझल्ट मिळालेला आहे. आणि हा रिझल्ट जर घ्यायचा असेल तर शेतकऱ्यानं दीपज्योतीचाच फिल्टर घ्यावा आणि त्याचा फायदा काय होतो ते आम्हाला अगदी तुम्हाला जरी मला माहिती माझ्याकडून पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही ती माहिती तुम्हाला मी द्यायला तयार आहे. फक्त एकच आहे की ह्याच्यानंतर शेतकऱ्याला कुठलीही सांगायची आवश्यकता नाही. शेतकरी सर्वसाधारण झालेला आहे, त्याची लूट सगळ्या रासायनिक कंपन्या करत आहेत. आणि हे सगळं हे करायचं असेल तर इथून पुढं ऑर्गॅनिक जैविक शेती करा आणि ह्याचा फायदा 100% घ्या. त्यातनं आपल्याला इतर फिल्टरचाच हे करण्यापेक्षा दुसऱ्या फिल्टरचे मला सगळे अनुभव आलेले आहेत. ह्या सगळ्या फिल्टरपेक्षा दीपज्योती फिल्टर नाशिक ह्याच हे तिथून आम्ही सचिनदादांनी 1200 लिटरचा घेतला, आम्ही दोघांनी एका दिवशी घेतलं आणि एकाच दिवशी सुरू केलं आणि त्याचे बघा ह्या 15 दिवसातले आम्हाला हे रिझल्ट मिळाले. भविष्यकाळ काय आहे ते नंतर समजेल, पण आज तरी तुम्हाला हा रिझल्ट एक नंबर झालेला आहे. त्याच्यामुळं तुम्हाला जीवामृतची स्लरी सोडणे हा उत्तम पर्याय आहे. आणि धन्यवाद, मी पुन्हा एकदा तो आपले आभार मानतो.